नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत भारत गॅस या एजन्सीमध्ये किती लाभार्थी आहेत ते ऑनलाईन कशा प्रकारे बघायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला भारत गॅस डॉट कॉम ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. तिचा इंटरफेस या प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटला व्हिजिट करू शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर इथं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि L P G quick register update book give आणि एच आय जी या प्रकारे ऑप्शन दिलेले आहे. तर इथं आपल्याला राईट साईडला आणि लेफ्ट साईडला ॲरो दिलेला आहे. तर इथं राईट साईडला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तर मित्रांनो हे राऊंड सर्कलमध्ये होतं, त्याच्यामुळे इथं उज्ज्वला बेनिफिशरी हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला या प्रकारे नवीन इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे, जिथं उज्ज्वला बेनिफिशरी हा ऑप्शन दिलेला आहे. तर इथं तुम्हाला सर्च उज्ज्वला बेनिफिशरी बाय तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं, म्हणजे आपण इथं पटकन महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेऊया. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे आपला जिल्हा, आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये राहतो तो जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं मी धुळे हा जिल्हा सिलेक्ट करतोय. त्याच्यानंतर मित्रांनो खाली कॅप्चा टाकायचा एक म्हणून इन बॉक्स दिलेला आहे, enter the above text here, म्हणजे वरती दिलेला जो टेक्स्ट दिलेला आहे तो इथं या बॉक्समध्ये टाकायचा आहे. तर मित्रांनो हा टेक्स्ट आपण पटकन टाकून घेऊयात. आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि इथं तुम्हाला बघायला भेटेल Ujjwala beneficiary list of Dhule Maharashtra. तर मित्रांनो इथं लेफ्ट साईडला बेनिफिशरी नेम दिलेला आहे आणि राईट साईडला लोकेशन नेम दिलेलं आहे की जी तुम्ही कोणत्या ठिकाणाहून ते कनेक्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो इथं टोटल हे पेजेस इथं सात हजार सातशे एकोणीस दिलेले आहेत. तर मित्रांनो तर मित्रांनो इथं सात हजार सातशे एकोणीस पेजेस दिलेले आहेत. तर तुम्ही एक एक पेजने इथं बघू शकतात की आपण लाभार्थी आहात किंवा नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमच्या गावातील असो किंवा तुमच्या जिल्ह्यातील बेनिफिशरी लिस्ट इथं तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा उज्ज्वला बेनिफिशरीची लिस्ट बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.